Ransangram लोकसभेचा हा झी चोवीस तासचा विशेष कार्यक्रम आज Dindori लोकसभा मतदारसंघामध्ये होत आहे. जनता माध्यमिक विद्यालयामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. काय आहेत Dindori लोकसभा मतदारसंघातल्या जनतेच्या मनात, काय आहेत त्यांचे मुद्दे, कसा हवा आहे त्यांना आपला खासदार, कोणते प्रश्न आतापर्यंत सुटलेले आहेत, कोणते प्रलंबित आहेत, Dindori लोकसभा मतदारसंघातले विकासाचे प्रमुख मुद्दे नेमके काय असतील, हे सर्व बिनधास्त आणि थेट मांडण्याची संधी जनतेला आज मिळणार आहे. आणि याच संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या थेट संपर्कात आहेत. योगेश, आज Dindori लोकसभा मतदारसंघामध्ये Ransangram हा आपला कार्यक्रम होतोय आणि निश्चितच तिथल्या जनतेला आपली मतं ते मांडणार आहेत, आपल्या खासदाराविषयीचे प्रश्न त्यांच्या मनामध्ये जे आहेत ते विचारण्यात येणार आहेत. कोण कोण नेमके या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत आणि काय एकंदरीतच दिंडोरीतलं वातावरण दिसतंय?
अनुपमा, तीन प्रमुख पक्ष जे आहेत ते या ठिकाणी लढतायत, ज्यामध्ये भाकप आहे, त्यानंतर राष्ट्रवादी आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आहे. या तिघही पक्षांचे उमेदवार म्हणजे भारती पवार, जे पी गावित आणि त्याचबरोबर धनराज महाले हे तिघही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यासोबत एक अपक्ष उमेदवार असणार आहेत ज्यांनी आदिवासी विकास विभागामध्ये अनेक वर्ष कामं केलीत आणि ज्यांनी प्रशासकीय अनुभव त्यात घेतलेला आहे. राजकारणी कसे काम करतात, तिथले खासदार कसे काम करतात, आमदार कसे काम करतात हे त्यांना माहिती आहे. असे एक उमेदवार, अपक्ष उमेदवार टी के बागुल, ते सुद्धा या ठिकाणी असणार आहेत, जेणेकरून दोन्ही बाजूने जो भांडाफोड आहे तो या ठिकाणी होण्यास मदत होणार आहे. अनेक वर्षांपासूनचा हा आदिवासी विकास मतदारसंघ, यामध्ये आजही पाण्याची सुविधा या ठिकाणी नीटशी अशी या ठिकाणी नाही आहे. सुरगाणा, नांदगाव, येवला हा भाग जर आपण बघितला तर आजही सर्वाधिक टँकर या ठिकाणी आहे. मोठी धरणं या ठिकाणी होऊ शकली नाही आहेत. मनमाडसारखा तालुका आहे ज्या ठिकाणी पंचवीस दिवसांनी या ठिकाणी पिण्याचं पाणी लोकांना घरामध्ये मिळतंय. इतक्या वाईट परिस्थितीमध्ये या मतदारसंघाची जे काही गेल्या काळामध्ये अविकसित राहिलेलं आहे, ज्या मतदारांना उपेक्षित ठेवण्यात आलं आहे, त्याचे प्रश्न आज मांडायची संधी आपल्या झी चोवीस तासच्या Ransangram या व्यासपीठावरून लोकांना मिळणार आहे. लोकांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या या प्रतिनिधींना, आपल्या या भावी प्रतिनिधींना आपले प्रश्न विचारावेत आणि त्यातून त्यांची उत्तर जर त्यांना मिळाली तर त्यांनी मतदानही त्यांना करावं, असा आपण आवाहन या निमित्तानं करतोय. मात्र लोकांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे, स्पष्टपणे सहभाग घेण्याची गरज आहे.
खरं आहे, अगदी धन्यवाद योगेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.